स्वराज्य हॉस्पिटलमध्ये विश्वकर्मा बांधकाम कामगार आरोग्य योजना सुरू. गडहिंग्लजमध्ये प्रथमच मोफत तपासणी, औषधोपचार व शस्त्रक्रिया सुविधा. विश्वकर्मा बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या योजनेअंतर्गत सेवा.
गडहिंग्लज तालुक्यातील स्वराज्य मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये आता बांधकाम कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी मोठा दिलासा मिळालाय. महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या विश्वकर्मा बांधकाम कामगार आरोग्य योजनेअंतर्गत इथं सर्व प्रकारच्या तपासण्या, औषधोपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत करण्यात येणार आहेत. स्वराज्य मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये ही योजना राबवण्यात येत असल्यामुळं कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी हा उपक्रम अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. चिंता नको आता आरोग्याची, आम्ही आहोत तुमच्या सेवेसाठी या उद्देशानं हॉस्पिटल प्रशासनानं ही योजना राबवली आहे. उपलब्ध सुविधा आणि विभाग. या योजनेअंतर्गत जनरल मेडिसिन, अतिदक्षता विभाग, सर्व प्रकारची हाडांची ऑपरेशन्स, मणक्याची शस्त्रक्रिया, नाक कान घशाचे आजार, मेंदू आणि मणक्याच्या सर्जरी, प्लास्टिक सर्जरी, किडनी आणि मूत्रमार्गाचे आजार, पोटाचे आजार आणि सर्जरी, हृदय आणि फुफ्फुसांचे आजार, थायरॉइड, पित्ताशय खडे, मूतखडा, प्रोस्टेट, गर्भाशय गाठ यासारख्या शस्त्रक्रिया, तसंच सर्पदंश, विषबाधा, आकडी, बेशुद्धी, टायफॉइड, कावीळ, दम लागणे, निमोनिया अशा आजारांवरही उपचार केले जातील. गडहिंग्लजमधील संकेश्वर रोडवरील कुबोटा ट्रॅक्टर शोरूमजवळ असलेल्या स्वराज्य मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये या सर्व सेवा उपलब्ध करून दिल्या आहेत. फ्रॅक्चर, ॲक्सिडेंट आणि सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया तसंच अत्यावश्यक उपचार योजनेच्या अंतर्गत मोफत दिले जाणार आहेत. या उपक्रमामुळे बांधकाम कामगारांना आधुनिक आरोग्य सुविधांचा लाभ मिळणार असून त्यांची वैद्यकीय खर्चाची चिंता दूर होणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.